नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ Bharat news forty four, बातमी तीही बिंदास. दिल्ली येथे नुकत्याच पार पडलेल्या निवड चाचणी कुस्ती स्पर्धेमध्ये श्री मलंगगड परिसरातील मांगरूळ गावच्या सुपुत्री पैलवान वैष्णवी दिलीप पाटील हिने उत्कृष्ट कामगिरी करत झाग्रेब येथे होणाऱ्या जागतिक कुस्ती स्पर्धेसाठी भारतीय संघात स्थान मिळवले आहे. ही निवड फक्त तिच्या प्रतिभेचीच नाही, तर परिसरातील ग्रामीण भागातील खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचण्याची उमेद देणारी आहे. वैष्णवीच्या या यशामुळे संपूर्ण गावात आणि कुस्तीप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा Bharat news forty four, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.